साधी माणसं या मालिकेचा आजचा एपिसोड एकदम इंटरेस्टिंग आहे. फक्त निरुपानेच नाही तर सत्याने पण मीरापुढे हार मानलेली आहे आणि मीराने एकदम आता छानपणे सत्याला आपली बाजू पटवून त्याला माणसात आणण्यासाठी केलेला प्रयत्न एकदम भारी असणार आहे. इकडे आता 23 मेच्या भागामध्ये निरूपा सांगत असते, ये तू लक्ष्मीच्या पावलांनी आत ये, गृहप्रवेश कर. यावरती मीरा सांगते, गृहप्रवेश तर नवरा नवरी या दोघांचा होत असतो ना, मग मी एकटीने कसे येऊ? असं म्हटल्यावरती सुधाकर म्हणतो, सत्या जा तिच्या बाजूला जाऊन उभा राहा. सत्या म्हणतो, आता मी आलोय ना, पुन्हा पुन्हा काय? यावरती आजी सांगते, आलास ना तसाच पावली तिथं जाऊन उभा राहा, तुला काय एवढा मोठा त्रास होतोय, जा सत्या तिच्या बाजूला जाऊन उभा राहा. असं म्हणत सत्याला आता आजीने तिच्या बाजूला जाऊन उभं राहायला सांगितलेलं असतं. सत्याचा नाईलाज होतो आणि सत्या विचार करतो, हा धूमकेतू जितका साधा वाटतोय तितका नाही आहे, म्हणजे ही मला सुद्धा अक्कल शिकवायला कमी नाही करत आहे, हिचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे. आणि नाईलाजाने चिडत फिडत सत्या आता मीराच्या बाजूला जाऊन उभा राहतो. तोपर्यंत इकडे आता निरूपा विचार करत असते, म्हणजे ही वाटते तेवढी पोरगी साधी सोपी नाही आहे, मला सुद्धा अद्दल घडवायला हिने कमी नाही केलं, पण हिला वाटत असेल की हिची जीत झालेली आहे, पण ही हिची जीत नाही, हिला दाखवणार आहे की ही निरूपा काय चीज आहे ती. फायनली आता सत्या इकडे मीराच्या बाजूला येऊन उभा राहतो. मीराच्या बाजूला उभा राहिल्यावरती आता मात्र त्यांचं औक्षण करून निरूपा त्या दोघांना आत घेत असते. दोघांनाही आत घेत असताना मध्येच रवी म्हणतो, थांबा थांबा, कुणीही आत येणार नाही. त्यावरती सुधाकर म्हणतो, काय रे आता तुला काय झालं, येऊ दे त्यांना आतमध्ये. यावरती लगेचच आता इकडे तो सांगतो की नाही नाही, असं कसं आत येऊन देईन मी, आता ताबडतोब तुम्ही उखाणा घ्यायचा आहे वहिनी, उखाणा घ्या, उखाणा घेतल्याशिवाय तुम्हाला आतमध्ये एंट्री नाही. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, हो हो, ही गोष्ट अगदी भारी बोललास बरं का, आधी उखाणा घे मीरा, उखाणा घेतल्याशिवाय तुम्हाला दोघांनाही एंट्री नाही. असं म्हटल्यावर ती मीरा आता उखाणा घेण्यासाठी तयार होते. मीरा उखाणा घेते आणि ती आता छानपैकी उखाणा घेते. आई बाबांची मायेची सावली आणि अशा पद्धतीने आनंदाने आयुष्य गेलं आनंदाने. आणि त्याचप्रमाणे सत्यजित रावांचं नाव घेते माप ओलांडून सासूच्या आशीर्वादाने. असा उखाणा घेऊन मीरा छानपैकी गृहप्रवेश करते. दोघांची आरती केली जाते आणि गृहप्रवेश होतो. निरूपा विचार करते, तुम्हाला वाटलं असेल की मी हार मानलेली आहे, पण मी अजूनही हार मानलेली नाही आहे. मी हार न मानता या सगळ्यामध्ये मीराला कधी उडवून टाकेन ना तुम्हाला समजणार पण नाही. आता निरूपाच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं ज्याची कल्पना मीराला नसते. फायनली दोघं जण आतमध्ये येतात आणि तोपर्यंत पंकज धावत पळत तिकडे आता येतो आणि विचार करतो, काहीही करून मला आईला भेटायला पाहिजे, कारण आईला भेटल्याशिवाय मला परिस्थिती कळणार नाही की काय चाललंय, माझ्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट केले नाही केले या सगळ्याबद्दलचा उलगडा मला आईलाच भेटून होईल. आणि जर का पोलीस कंप्लेंट केली असेल तर, पोलीस कंप्लेंट केली असेल तर मला अटक होईल का? पंकज घराच्या बाहेरच थांबतो. घरात गेलो आणि परत काहीतरी गोंधळ झाला तर?
तोपर्यंत आजी सांगत असते, अरे सुधाकर, मला असं वाटतं या दोघांसाठी जी छोटी खोली आहे ती नाही उपयोगाची. आपण एक काम करूया का, आपण या दोघांना पंकजची खोली देऊया. पंकजची खोली बऱ्यापैकी मोठी आहे ना, त्यामुळे आपण पंकजची ही खोली या दोघांना देऊ. असं म्हटल्यावर ती सुधाकर म्हणतो, हो मला पटलंय. आणि तो रवीला म्हणतो, रवी आणि मधुरा तुम्ही दोघांनी काम करा, पंकजची खोली छानपैकी सजवा. असं म्हटल्यावर ती दोघं खोली सजवण्यासाठी आत जाणार, पण तितक्यात बाहेर पोलिसांची थाप पडते आणि पोलिसांना पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. सत्याला वाटतं पोलीस आपल्यालाच न्यायला आले, चला चला इथून पटकन सुटूया. या लग्न आणि झंझटीमुळे सत्या खरं तर वैतागलेला असतो. सत्या म्हणतो, मला न्यायला आलात ना, चला मी यायला तयार आहे, आता थांबू नका इकडे, चला चला. असं म्हणत तो आता पोलिसांसोबत जायला निघतो. पोलीस म्हणतात, काय बोलताय तुम्ही, आम्ही तुम्हाला न्यायला काय येऊ? यावरती सुधाकर म्हणतो, काय झालं, तुम्ही कशासाठी आलेला आहात? यावरती पोलीस म्हणतात, पंकज इकडेच राहतो का? आता निरूपा गडबडते. निरूपा म्हणते, हो तो माझा मुलगा आहे, पण काय त्याच्याबद्दल? यावरती आता पोलीस सांगायला लागतात, खरं तर त्यांना त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट आहे आणि आम्ही त्यांना अटक करायला आलोय. निरूपा म्हणते, कंप्लेंट? आणि कुणी केली कंप्लेंट? त्यावरती लगेचच निरूपा म्हणते, तुम्ही तर म्हटला होतात की कंप्लेंट नाही ना करणार, मग तुम्ही कंप्लेंट कशी काय केलीत? यावरती सत्या म्हणतो, बरं झालं कंप्लेंट कुणी केली ती, पण खरं सांगू का, हा ना एका पोरीला फसवून निघून गेलेला आहे, पोरीला फसवून निघून गेलाय, माझ्या बापाला पण फसवलंय त्यांनी. आणि त्यावरती कंप्लेंट कुणी केली कुणी केली? तर आता निरूपा म्हणते, मीरा तुझ्या आईवडिलांनी कंप्लेंट केली का? यावरती आजी म्हणते, काय बोलतेस, म्हणजे कोणते आईवडील आपल्या मुलीच्या सासरी लगेच दुसऱ्याच दिवशी कंप्लेंट करतील? नाही नाही, काहीतरी गैरसमज होतोय, कुणी केले कंप्लेंट? असं म्हणत आता मात्र इकडे तिकडे कंप्लेंट कुणी कुणी ही चौकशी होत असताना फायनली आता मात्र समजतं की कंप्लेंट केले सुजित कुमारने. पोलीस म्हणतात, सुजित कुमारने कंप्लेंट केलेली आहे, तुमचं सोबत लग्नाचा वचन देऊन पंकज पळून गेला आणि तुम्हाला फसवून. यावरती आता मात्र इकडे लगेचच सत्या म्हणतो, बोल बोल खरं काय आहे ते सांग पोलिसांना. पोलीस आता मीराची चौकशी करायला येतात. मीराची चौकशी करायला आल्यावरती मीरा मात्र खूप मोठ्या मनाने सांगते, हे बघा, पंकज सोबत माझं लग्न ठरलं होतं, पंकज सोबत लग्न ठरलं होतं, पण मला ज्या वेळेला समजलं की पंकज हा त्या लायकीचा नाहीये त्यावेळेला मी त्याच्यासोबत लग्न करायचा नकार दिला आणि स्वतःच्या मर्जीने सत्यासोबत लग्न करून मी या घरामध्ये आलेली आहे. या सगळ्यामध्ये पंकजचा काही प्रश्नच येत नाहीये आणि तो सुजित कुमार कोण आहे ना ते मला माहिती आहे, त्यांनी मला आधी पण त्रास द्यायचा प्रयत्न केला होता आणि सुजित कुमारला तुम्ही अटक करा, तो खूप नालायक माणूस आहे. असं म्हणत पंकजची बाजू घेत पंकजला पोलिसांच्या तावडीत सोडवत मीराने सुजित कुमारचं नाव समोर करत पोलिसांना अचूक योग्य ती माहिती दिलेली असते. पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुमचं लग्न जबरदस्ती नाही झालेलं आहे. मीरा म्हणते, बिलकुल नाही, माझं लग्न जबरदस्ती झालेलं नाहीये, माझ्या मर्जीने झालेलं आहे. असं म्हटल्यावरती पोलीस निघून जातात. आजी म्हणते, बघितलंस, खरी सोबती ही गृहलक्ष्मी, या घरचं रक्षण कसं करावं हे गृहलक्ष्मीशिवाय कुणाला समजणार आहे. असं म्हणत आजी आणि सुधाकर हे आता मीराचं कौतुक करत असतात. खरंच मीराने या घरावरचं संकट टाळलेलं असतं. त्यानंतर मग मात्र सुधाकर म्हणतो, जा जा, तुम्ही दोघांनी पंकजची खोली सजवा जा बरं, पंकजची खोली छानपैकी डेकोरेट करा आणि तिकडे मीरा आणि सत्या या दोघांच्या राहण्याची व्यवस्था होईल. मग दोघंजणं म्हणजे आता मधुरा आणि रवी हे दोघंजणं ती रूम सजवण्यासाठी येतात. रूम सजवण्यासाठी आल्यावरती मधुरा थोडीशी उदास असते. रवी म्हणतो, काय झालं? मधुरा म्हणते, मला ना ताईची खूप काळजी वाटते, म्हणजे ह्या सासूबाईंनी तिला घरात तर घेतलंय पण मला त्या खूप खाष्ट वाटतात. यावरती रवी म्हणतो, नको काळजी करू, म्हणजे आई अशी वाटते तुला की ती खूप खाष्ट आहे पण ती मनाने खूप चांगली आहे, ती घेईल ताईला तुझ्या सांभाळून, तू उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत तो आता मधुराला समजवत असतो. त्यावरती मधुरा म्हणते, असं कसं, तू निघून जाशील आता शिक्षणासाठी, त्यानंतर आजी पण निघून जाईल आणि काका बाहेर असतात, मग घरात कोण राहिलं? त्या सासूबाई आणि हे सत्या जाजी. सत्यादादींचं मला काही खरंच वाटत नाही, कधी त्यांचं डोकं फिरेल, कधी ते काय करतील याबद्दल मला थोडी शंकाच वाटते, असं म्हणत मीरा खूप घाबरलेली असते आणि सत्या कधी काय करेल हे तिला कळत नसतं, त्यामुळे तिला आता मात्र काळजी वाटत असते ती आपल्या ताईची काळजी वाटत असल्यामुळे ती हे बोलत असते. आणि तोपर्यंत इकडे आता पंकजचा फोटो, पंकज नावाचं लिहिलेलं फुलांचं नाव हे काढण्यासाठी सुधाकर सांगतो. सुधाकर म्हणतो, हे बघा, एक काम करा, हे तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये तुम्ही हे सगळं काढून टाका. पंकज हे नाव लिहिलेलं आहे ना, ते पंकज हे नावसुद्धा तुम्ही काढून टाका आणि पंकजचा फोटो पण काढून टाका. पंकजचा फोटो काढल्यावरती मग मात्र तिकडे धावत पळत निरूपा येते आणि खबरदार, माझ्या पंकजचा फोटो आणि नाव काढायचं नाही, हे रूम पंकजची आहे, हे डेकोरेशन इथे चालणार नाही आहे. पंकजच्या रूममध्ये पंकज येणार, आज नाही तर उद्या तो या घरात येणार आहे, तो या घराचा मुलगा आहे, त्याला या घरामध्ये येण्याचा हक्क आहे, खबरदार माझ्या पंकजच्या विरुद्ध काही कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर. आणि सत्या त्याच्या खोलीत राहील, छोटी असो मोठी असो जशी पण असो त्याच्याच खोलीत तो राहील, असं म्हणत सत्याच्या खोलीमध्ये सत्या आणि मीरा यांची रवानगी करायला निरूपा सांगते आणि रागारागात निघून जाते. इकडे आजी दोघांनाही देवासमोर आणते आणि लग्नानंतरचे जे काही विधी असतात ते त्यांच्याकडून करून घेते. गृहप्रवेश झाल्यानंतर जोडीने करायची पूजा, जोडीने करायचं सगळं आजी करून घेते. मीरा हात जोडून मनोभावे सगळं करत असते. आजी म्हणते, सत्या तुला हात जोडायला काय झालंय, हात जोड की, असं म्हणत ती सत्याला सुद्धा हात जोडायला सांगते. सत्या हो नाही तो नाही करता करता शेवटी हात जोडून मग मीराच्या सोबतीने आता जोडीने पूजा करायला लागतो. त्यावरती आजी म्हणते, सत्या अरे तो बाळकृष्ण कुठे आहे, दे बरं. यावरती सत्या म्हणतो, बाळकृष्ण माझ्याकडे कुठचा आलाय बाळकृष्ण? आजी म्हणते, अरे गुरुजींनी तुला दिला होता ना बाळकृष्ण. सत्या म्हणतो, गुरुजींनी फक्त माझं लग्न लावून दिलं, बाळकृष्ण फिळकृष्ण मला काय नाही दिलेलं आहे. आजी म्हणते, गप रे, तुला दिली होती बघ मी ती लाल पुरचुंडी? सत्या म्हणतो, अगं तू मला मावा दिला होतास, तो मावा होता. आजी म्हणते, गप रे मेल्या, कसला मावा खातोस, काय खातोस? अरे तोच होता बाळकृष्ण, तोच बाळकृष्ण दे इकडे, असं म्हणत ती आता ती लाल पुरचुंडी मागते. मग सत्या ती लाल पुरचुंडी काढून आता आजीच्या हवाली करतो. त्यात बाळकृष्ण असतो, तो बाळकृष्ण आजी मीराच्या हवाली करते आणि त्याची आता यथासांग पूजा करायला सांगते. मीरा आणि सत्या दोघंजण छानपैकी बाळकृष्णाची स्थापना करतात आणि पूजासुद्धा करतात. आता फायनली लग्नाचे विधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोघांना छानपैकी खेळ खेळायचे असतात. या खेळामध्ये सगळ्यात पहिल्या हातामध्ये सुपारी ठेवली जाते मीराच्या आणि ती सुपारी जर का सत्याने काढली तर सत्या हा गेम जिंकला. आता मीराच्या हातामधली सुपारी काढण्यासाठी सत्या जीवाच्या आकांताने, म्हणजे नाजूकपणा तर सोडाच, पण मीराचा हात मिरगळून पिरगळून तिच्या हातातून काहीही करून ती सुपारी काढतो आणि म्हणतो, या सत्याला हरायला आवडत नाहीये, सत्या जिंकण्यासाठी काय पण करू शकतो, असं म्हणत मीराचा हात मिरगळून तो ती सुपारी काढतो. दुसरा गेम असतो तो म्हणजे पाण्यामधून अंगठी काढायला. आता मीरा काय कमी असते, याने हात पिरगळून काढल्यावरती मीरा सुद्धा त्याला सापडलेली अंगठी त्याला एक चिमटा काढते आणि अंगठी त्याच्या हातातनं काढून घेते. सुधाकर म्हणतो, काय झालं? सत्या म्हणतो, ते हे. त्यावरती मीरा ती अंगठी काढते आणि मनातल्या मनात म्हणते, जिंकायला तर मलाही आवडतं, असं नाहीतर तसं. तोडीस तोड असलेल्या मीरा आणि सत्याचा संसार तर सुखाने सुरू झालेला आहे, पण दोघं जण मनाने कधी एकत्र येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.